मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार, पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार, दुःखाचं वाळवंट माझं इंद्रायणीत भिजवणार आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. तर केवढा तो कांगावा, केवढा तो कांगावा घरातल्या विठोबाने केला आणि कमरेवर हात घेत म्हणाला, मुलांचं काय, माझा डबा कोण देणार, आईशी बोललीस, काही जबाबदारीची जाणीव? छोटी मुक्ताई तर वाट अडवून उभी राहिली आणि मोठ्या जणीनं व्याकुळ नजर दिली. आईच्या टाहूचा एकच गजर झाला, कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी वारीला जाणार. दारातली तुळस म्हणते कशी, विठुराया उभ्या जगाची माऊली, तुझ्या रूपानं घरी त्याची वावरते सावली. नको जाऊस हीच तुझी पंढरी, तू थांब इथंच नको करू वारी, अगं हीच तुझी वारी भरला संसार पंढरी, आणि कळवीन विठोबाला तुझी सुख दुःख सारी. ही सुंदर कविता कुणी लिहिली काय माहिती, पण मला खूप आवडली म्हणून मी तुमच्याशी शेअर केली. खरं सांगायचं तर आपल्या स्त्रियांचं हेच आयुष्य असतं, आपलं घर हीच आपली पंढरी असते. घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आपलं मन गुंतलेलं असतं आणि आपण घरासाठी खूप काही करत असतो आणि त्यामुळेच आपली खूप सारी धावपळ होत असते. आणि हे सगळं करताना आपल्या स्वतःसाठी मात्र वेळ मिळत नाही आणि म्हणूनच आपण काही कामंही प्लॅनिंगनं केले ना तर आपल्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळू शकतो आणि आपण घरातली सुद्धा कामं आहेत ती पटपट आवरू शकतो. तर त्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सकाळ सकाळी डब्याची आणि नाश्त्याची केवढी गडबड असते आणि अशा वेळेला जर सकाळीच मीठ संपलेलं असलं, चहा पावडर, साखर संपलेली असली, तेल संपलेलं असलं की किती वैताग येतो सांगा. मध्येच जाऊन ते सगळं काढत बसायचं. म्हणून काय करायचं, आठवड्यातून एक दिवस असा काढायचा आणि त्या दिवशी काही बरण्या रिकाम्या आहेत ते बघायचं आणि जे काही संपत आलेलं असेल ते सगळं फिल करून घ्यायचं. म्हणजे चहा पावडर, साखर, तेल, मीठ आणि आठ दिवस किंवा पंधरा दिवस पुरेल असं या बरण्यातून काढून ठेवायचं. म्हणजे आपली ऐन वेळेला गडबड होत नाही. आणि शिवाय ह्या गोष्टी समोरच अशा ठेवायच्या म्हणजे आपल्याला सारखं सारखं डबे काढायला ड्रॉवर उघडावे लागत नाही किंवा इकडे तिकडे धावावं लागत नाही. कारण सकाळची ही पाच ते दहा मिनिटं सुद्धा खूप महत्त्वाची असतात आणि आपण आपलं काम अगदी घड्याळाच्या काट्यावरती करत असतो. त्यामुळंच या जर गोष्टी केल्या ना तर आपलं काम अगदी सोपं होऊन जातं. आणि शिवाय हे सगळं समोरच दिसत असतं, त्यामुळं कुठलीही गोष्ट कुठं आहे हे आपल्याला पटकन समजतं सुद्धा आणि हे दिसायला सुद्धा किती छान दिसतं बघा. तर इथं या डब्यांमध्ये मी चहा पावडर, साखर आणि शिवाय गूळसुद्धा इथं असा बारीक चिरून असा ठेवलेला आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला हवा असतो ना तेव्हा तो पटकन घेता येतो आणि परत ते चिरण्यामध्ये आपला वेळ वाया जात नाही. आता स्वयंपाक करताना म्हणजे आपला महाराष्ट्रीयन स्वयंपाक करताना तर कितीतरी गोष्टींची बेसिक अशी आवश्यकता असते. म्हणजे शेंगदाण्याचं कूट, खोबरं, आलं लसूण पेस्ट किंवा वाटण ह्या गोष्टी आपल्याला जर तयार असतील ना तर आपला स्वयंपाक आहे तो एकदम झटपट होतो आणि शिवाय टेस्टीसुद्धा होतो. त्यामुळं आठवड्यातून एक दिवस असा काढायचा, म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला जास्त काम नसेल अशा दिवशी एक दिवस वेळ काढायचा आणि त्यावेळेला ही सगळी जी कामं आहेत बेसिक गोष्टी करायची ती करून घ्यायची. म्हणजे आता बघा इथं मी मी तर शक्यतो सॅटर्डेला शनिवारी मला जरा मोकळा वेळ असतो त्यावेळेस मी ही सगळी कामं करून ठेवते.
तर इथं मी शेंगदाणे भाजत आहे आणि असेही शेंगदाणे भाजून ठेवले ना तर लवकर खराब होत नाहीत, त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात तर शेंगदाणे भाजून ठेवायचेच, पण याचं कूटसुद्धा करून ठेवायचं. आठवडाभर पुरेल एवढं कूट करून ठेवलं म्हणजे आठवडाभर आपल्याला ही गोष्ट पुन्हा पुन्हा करावी लागत नाही. आमच्याकडे घाटावरती तर कालवणामध्ये वगैरे कूटच वापरतात, त्याच्यामुळे मी असं आठ दिवस किंवा पंधरा दिवस पुरेल एवढं कूट बनवून ठेवते. आता आपल्याला जर रस्सा भाजी करायची असेल तर लसूण खोबऱ्याचं वाटण हे लागतंच. म्हणजे घाटावरती तर लसूण खोबरं करतात, इकडे कोकणामध्ये कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करतात. तर जर असं अचानक करायचं म्हटलं ना तर त्याच्यामध्ये आपला खूप वेळ जातो आणि खूप दिवस बनवून ठेवलं ना तरीसुद्धा त्याला एक वेगळा वास येतो. म्हणून काय करायचं, फक्त खोबरं असतं ना ते असं चिरून किंवा तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता सुकं खोबरं, आणि चांगलं भाजून ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं म्हणजे गार झाल्यानंतर, आणि फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. आणि जेव्हा आपल्याला वाटण करायचं असेल तेव्हा लसूण सोलून फक्त हे खोबरं टाकून आपलं वाटण लगेच तयार होऊ शकतं, किंवा लसूणसुद्धा तुम्ही आधी सोलून ठेवू शकता. त्यामुळं रस्सा भाजी करायची असेल तरीसुद्धा आपल्याला फार वेळ लागत नाही. आता मी हे सगळं एकाच दिवशी करत आहे, त्यामुळे बघा आधी मी शेंगदाण्याचं कूट होतं ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलं, त्याच्यानंतर हे खोबरं किसलेलं होतं ते सुद्धा त्याच्यामध्ये बारीक करून घेतलं. म्हणजे काय होतं की भांड्यांचा जास्तीचा पसारासुद्धा पडत नाही. आणि हे जे सुकं खोबरं असतं ना बारीक केलेलं ते तुम्ही एखाद्या भाजीवरती सुद्धा टाकू शकता, त्यामुळे ना भाजीला चांगली ग्रेव्हीसुद्धा येते आणि भाजी टेस्टीसुद्धा लागते. आणि आलं लसूण पेस्ट करून ठेवते, आठ दिवस पुरेल एवढी, त्याच्यापेक्षा जास्त नाही करून ठेवत. आणि ही एवढी आठ दिवस पुरते, कारण कुठल्याही पदार्थाला ना आलं लसूण पेस्टने खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळं जर आलं लसूण पेस्ट तयार असेल ना तर आपलं काम करणं, स्वयंपाक करणं खूप सोपं होऊन जातं. तर अशी ही पेस्ट करून ठेवायची आणि एखाद्या छोट्या एअरटाईट डब्यामध्ये ती भरून ठेवायची, किंवा तुम्ही हे वेगवेगळं सुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे आलं पेस्ट वेगळी आणि लसूणची पेस्ट वेगळी, पण मी एकत्रच करून ठेवते. त्याच्यानंतर गरम मसाला जर आपला घरचा असेल ना तर खरंच भाजी एवढी टेस्टी लागते ना, कुठल्याही पदार्थाला खूप छान अशी टेस्ट येते. खरं तर ही उन्हाळ्यातच गरम मसाला करून ठेवायचा असतो, पण मी एकदम करून ठेवत नाही. तसं आमचा घाटी कांदा लसूण मसाला असतो, त्यामुळे जास्त गरम मसाल्याचा वापर होत नाही, म्हणजे वरून वेगळा गरम मसाला टाकायची गरज नसते त्याच्यामध्ये. तरीसुद्धा मी थोडीशी अशी घरामध्ये करून ठेवते की जेणेकरून एक थोडीशी वेगळी अशी टेस्ट येते. तर मी जास्त प्रमाणात नाही करून ठेवत, एक महिनाभर वगैरे पुरेल एवढीच अशी ही गरम मसाला पावडर करून ठेवते. आणि ही अशी ताज्या ताज्या गरम मसाल्याची टेस्ट आहे ना खूप छान अशी वेगळीच लागते. आणि बाहेरचं काहीतरी आणण्यापेक्षा आपण घरातच असं बनवलं ना तर आपल्यासाठी सुद्धा ते चांगलंच आहे. आणि आपण हे स्वतः तयार केलेले असतात, त्याच्यामध्ये आपण कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वगैरे टाकत नाही, त्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगले असतात. आणि असंही गरम मसाले हे आपल्या शरीरासाठी चांगलेच असतात. आणि हे सगळं आता थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही हे चाळणीने चाळून घेऊ शकता आणि एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं. मग ह्या गरम मसाल्यासोबतच तुम्ही जिरं, मोहरी, हळद वगैरे म्हणजे जे प्लेन तिखट लागतं ते सुद्धा तुम्ही मसाल्याचे डबेसुद्धा व्यवस्थित भरून ठेवायचे. म्हणजे पंधरा दिवसातून एकदा तरी मसाल्याचा डबा जर असा व्यवस्थित भरून ठेवला म्हणजे तो वेळच्या वेळी साफसुद्धा होतो आणि मग जास्ती खराब पण होत नाही. आणि गरम मसाला मात्र चांगला एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नसते, बाहेर ठेवला तरी तो चांगला टिकतो. आणि माझ्याकडे हा असा गरम मसाल्याचा डबा आहे, तो तुम्ही खूप वेळा बघितलेला आहे. तर आता जे जे काही संपत आलेलं असेल ना ते असं बघून त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. तर ही हळद थोडीशीच होती म्हणून मी त्याच्यामध्ये काढत आहे. तर आता पावसाळ्याच्या दिवसात जास्त पण डबे भरून असे बाहेर काढून ठेवायचे नाहीत, कारण आपण सतत उघडझाप करत असतो, त्याच्यामुळे ते लगेचच दमट होण्याची शक्यता असते, खराब होण्याची शक्यता असते. तर जिरे मोहरी वगैरे सुद्धा, तर जिरेसुद्धा मी थोडेसेच काढत आहे, कारण जिरेसुद्धा या वातावरणामुळे लवकर खराब होतात. आणि जरी हा एअरटाईट असला ना तरीसुद्धा आपण सतत उघडझाप करत असतो, त्याच्यामुळे सुद्धा मसाले खराब होण्याची शक्यता असते. तर इथं मी जिरे, मोहरी, हळद, तिखट आणि बडीशेप आणि तूप ठेवत असते या डब्यामध्ये. आणि हा गॅसच्या शेजारीच आहे, त्याच्यामुळे मला तो घ्यायलासुद्धा सोपा पडतो आणि दिसायलासुद्धा चांगला दिसतो. फक्त तो शेगडीच्या जवळ असल्यामुळे तेलकट वगैरे डाग पडतात त्याच्यावरती, तर ते असं मी टिश्यू पेपरने पुसून घेते. तर दिसायलासुद्धा किती छान दिसतं बघा. अजून एक सगळ्यात मोठी स्वयंपाकाची पूर्वतयारी म्हणजे विविध पीठं आपल्या घरामध्ये असणं. म्हणजे ज्वारीचं आणि गव्हाचं तर पंधरा दिवस पुरेल एवढं पीठ आपण करून ठेवायचं आहे. म्हणजे मी तरी घरामध्येच दळण करते, म्हणजे गहू वगैरे आणून, विकतचं नाही आणत. आणि शिवाय हे जे पीठ असतं त्यातलं थोडंसं पीठ चपातीला लावण्यासाठी एका छोट्या डब्यामध्ये काढून ठेवायचं. तर अशी ही पूर्वतयारी आपण करून ठेवली ना तर आपला स्वयंपाकसुद्धा झटपट होतो आणि आपला बराचसा वेळसुद्धा वाचतो. तर तुम्हीसुद्धा यातल्या बऱ्याच गोष्टी करत असाल तर अजून काय काय करता हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.